जय सेवालाल भाई हो, जय शिवराय भाई हो. आम्हाला ट्राली फसमेली ती जेसीबी लायते जेसीबी ती काढरेचा देख सगळं तम कचरा छान अशी प्रकार काढरेचा पण ट्राली सके लिकलरीच कोण भाई हो. घणे बेकार हाल मेलेच. देखो टायर भी घणे रोन मारेचे जेसीबी लामेलीच बागेदार आचो येतो कारण जेसीबी आवगे भाई हो. काही तिचा लास्ट ट्रिप जो आज लास्ट ट्रिप फसमेलीचा काल रात्री फसमेली ती भाई हो. लगा मेले ते आम लगा मेले ते तोच के वो तर गांड बोळू मग की ती दोय बागेदाराचं काही जमतो तो कोणी गांड बोळू पण आहे तिचं किंवा पाणी सोडणार किती. आणि भाई पाणी बी आमेलो तर फक्त काही जर ट्राली फसमेलीचं वच दिसरी पाणी आमेलो भाई, दुसरं जाग पाणी बी कोणी आमेलो. खूप अशा प्रकारे ते हाल घ्यायचं लेबरे नो ट्राली लिकळी लिकळी कोणी लिकळी कोणी पण बाजम सगळे भाई लिकळगी ट्राली. तो ट्राली लिकळीचं तो ट्राली लारे प्रकार देख जो तम लारे होतो लार असो बेकार एमेलो गोल हंडा एमेलो पुरो टोटल जेसीबी. आणि जेसीबी सुद्धा लिकळेन कान कोण देरीचं देख सको ती हमार मुकडदमचं. ये देखी एवढी बागेदार येतो आणि ये देखी जेसीबी ट्राली देख सको कचरे हाल एमएलएचा ट्रॅक्टर भी बेकार हाल है भाई. कम से कम सके भाई सात लीटर डीजल चलवो या जेसीबी सुद्धा फसरीचं भाई लार घणे बेकार हाल एमएलए. देख सको ती बागेदार उभमेलो कमरे हात देता है. बागेदार केरो मार पूरो थळेर नाश करना के होता काही कर सकाचा भाई. ट्राली लिकड़ी कोण काल रात फसमेली ती डबल अर्जुन लगायते होती भी कोण लिकड़ी समोर अर्जुन येतो. या अर्जुन इथे कोण लिकडे टोळी वाळे देखलं कसे उभमेले. ही मार विठ्ठल भाईचं पर दादा भाऊ ही वामन काका मुकडदम भाई परती देखो परले टोळी वाळे आवगेचं मुंडांगेर अर्जुन वाळे परपुरायन देख रे मजा बेकार हाल देने भाई. चालो तो मग होतो तो मुंडांगेर ही देख सको तो मुंडांगेर वातावरण कसं <laughs> बेकार डायर बागेदार बी टेन्शन एम छ पुरे टेन्शन एम छ. डायरेक्ट ट्राली लिकळच कोणी तो प्रश्न पडायचा. बागेदार भाई एकच शब्द दे केना होतो ट्राली फसी तुटी काही गरज छे की पण તમે नुकसे द्यावाळो कोणी तम रात उरत यातच रोतो मुक्काम रोतो नु करण केन लगे कदरा खोल फसीचं भाई देख सको तो तम. हा प्लॅन चालू होतो मुंडांग मुंडांग घिशेर लार घिसे देव ना हा मुंडांग घिशेर प्लॅन चालू होता. देखो भाई ओ जेसीबी के हाल पणाना को ट्राली है देख सको तुम. ये देखो ये पाळका कचरा में जामेलो ये देखिए. जय सेवालाल जय शिवराय भाई. ब्लॉग आता संपवतो.